नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भुतांचा वावर या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे चार मित्रांची. मुंबईमध्ये पूनम, रिचा, निखिल आणि सौरभ ही चार मित्र कॉलेज टाईमपासून एकत्र होती आणि त्यांचे जॉबसुद्धा मुंबईसारख्या शहरात एकत्रच लागले होते. कॉलेजात असल्यापासूनच ती चौघं एकत्र होती आणि त्यांच्यात फार घट्ट चांगली मैत्री होती. पूनम ही कोकणातल्या रत्नागिरी ठिकाणातल्या गावची होती आणि रिचा ही मुंबईमधलीच स्थायिक होती. निखिल मात्र कोल्हापूरमधला होता आणि सौरभ हा पुण्यातनं शिक्षणासाठी म्हणून एकत्र ती सगळी मुंबईमध्ये होती. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जॉबसाठी अप्लाय केले आणि सुदैवाने त्यांचे मुंबईमध्येच सिलेक्शन झाले. चारही मित्र एकच घर घेऊन एकत्र राहत होती. कारण रिचा जरी मुंबईची असली तरी तिच्या घरात तिचे आई वडील कोणी राहिलं नव्हतं. नातेवाईक होते पण ते सुद्धा लांबचे होते आणि रिचा त्यांच्या आईवडिलांना एकुलती एकच होती. कॉलेजमध्ये असताना सुद्धा ती चारही मित्र एकत्र शनिवार रविवारच्या सुट्ट्या आल्या की कुठेतरी ट्रिप काढायच्या. पण जसा जॉब लागला तसा सगळ्यांचं शेड्यूल हे बदललं, फार बिझी राहू लागलं. कधी सकाळी व्हायची आणि कधी संध्याकाळ व्हायची ते कामाच्या व्यापामुळे कळायचं सुद्धा नाही. त्यांचं चौघांचं एकाच घरात राहूनसुद्धा एकमेकांशी फार बोलणं होत नव्हतं. कारण प्रत्येकाच्या जॉबच्या टाईमनुसार प्रत्येकजण घरी यायचा जायचा. त्यांनी जेवणासाठी मेस लावली होती. मेसचा डबा घरपोच व्हायचा संध्याकाळचा आणि दुपारचे लंच मात्र त्यांचे त्यांच्या त्यांच्या ऑफिस कॅन्टीनमध्येच व्हायचे. अधूनमधून काही सुट्ट्या आल्या की पूनम, निखिल आणि सौरभ ही सगळी मात्र त्यांच्या त्यांच्या गावी त्यांच्या घरी जाऊन यायची, राहून यायची. पण ते सुद्धा वर्षातनं एकदाच. कारण जॉबला फारशा सुट्ट्या मिळत नव्हत्या. वेळात वेळ काढून तरीसुद्धा ही चौघं मित्र त्यांचा टाईम काढून एकमेकांसोबत ती वेळ घालवत होती, गप्पा गोष्टी करत होती. वर्ष कसं गेलं कामाच्या व्यापामुळं चारी मित्रांना कळालं सुद्धा नाही. पण मग एका वेळेस ती चौघं एकत्र येऊन बसून बोलत होती. तेव्हा त्यांनी विचार केला की काय आपलं लाईफ झालं आहे. कॉलेजमध्ये आपण दर शनिवार रविवार वीकेंडला किती फिरायचो आणि आता बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेळ कसा जातो ते कळतसुद्धा नाही आणि नुसता कामाचा प्रेशर आणि व्याप, वैतागलो आहे या सगळ्यातून. मग काय करायचा विचार आहे असं सौरभनं निखिलला विचारलं. तर निखिल म्हणाला की आता आपल्याला उन्हाळ्याच्या वेकेशन्स लागतील. आपण काय करूयात की 2-4 दिवसाची का होईना रजा टाकून चारी चौघंजणं एकत्र कुठेतरी जायचा प्लॅन करूयात. पण कुठे जायचं असा चौघंजणं विचार करत होती. तेच रिचा म्हणाली, आपण पूनमच्या गावी का नाही जायला तसंही उन्हाळा चालू झाला आहे आणि कोकणात फिरायला आपल्याला फार मजा येईल. तिथे भरपूर फिरण्यासारखे ठिकाणं आहेत. आपण खूप फिरू शकतो आणि पूनमचं घर असल्यामुळं आपण तिच्या घरीसुद्धा राहू शकतो. चला तर मग, असं म्हणून चौघांचं एकमत झालं. तर कधी निघूयात? प्रत्येकाने आपापल्या ऑफिसमध्ये 4 दिवसांच्या सुट्ट्या टाकल्या आणि रजा मंजूर झाल्यानंतर ती चौघंसुद्धा सकाळी 10 वाजताच घरातून बाहेर पडली. 4 दिवसांकरताच्या बॅग सगळ्यांनी पॅक केल्या होत्या आणि ती चौघंजणं रिचाच्या कारमधून निघाली. मुंबईमध्ये राहत असल्याकारणाने त्या चौघा मित्रमैत्रिणींना कार ड्रायव्हिंग चांगली जमत होती, त्यामुळे काही अडचण येणार नव्हती. पण रिचा म्हणाली की फक्त आपण पेट्रोल वगैरे सगळं अलीकडेच भरून घेऊ, कारण बराच अंतर दूरपर्यंत काही पेट्रोल पंप कोकण भाग लागला की मिळणार नाही. पूनम म्हणाली, हो बरोबर आहे. कोकण भागाच्या घाटांमध्ये अजिबात आपल्याला पेट्रोलची सुविधा मिळणार नाही. अशा विचाराने त्यांनी टाकी फुल करून घेतली आणि गाडीसुद्धा एकदा चेक करून घेतली. त्या चौघांचा मुंबई टू कोकण हा प्रवास सुरू झाला. रस्त्याने त्यांनी भरपूर गाणी, गप्पा गोष्टी वगैरे केले आणि मस्तपैकी खाणंपिणंसुद्धा हॉटेलमध्ये केलं. कोकण भाग लागायलाच त्यांना मुंबईपासून तब्बल 5-6 तास लागले. संध्याकाळी 7च्या सुमारास ती कोकणच्या वळणावरती म्हणजे घाटांमधल्या रस्त्यांमध्ये पोहोचले. प्रत्येक घाट क्रॉस करत करत त्यांची गाडी रत्नागिरी या गावाकडे निघाली.
पूनमनी मात्र रस्ते घाटाचे सुरू झाले की त्यांना सगळ्यांना सांगितलं की इथे घाटातनं जाताना संध्याकाळ रात्र होऊ लागली आहे, त्यामुळे गाडी सावकाश चालव आणि कोणीही अनोळखी व्यक्ती दिसली तर मात्र त्यांच्यासाठी गाडी थांबवू नका, असं पूनमनी सगळ्यांना सांगितलं. पूनम म्हणाली की सगळेच रस्ते हे चांगले नसतात, काही रस्त्यांना आपल्याला फार वाईट गोष्टीसुद्धा घडू शकतात. असं पूनम त्या चौघांशी बोलतच होती, तोच रिचानं एकदम तिच्या गाडीचा ब्रेक दाबला. अगं रिचा, काय झालं म्हणून मागे बसलेल्या निखिलनं आणि सौरभने तिला विचारलं. मग रिचा म्हणाली की अरे आता गाडीच्या बाजूनं कोणीतरी गेल्यासारखं वाटलं. आणि ती तसं म्हणायच्या तोपर्यंतच एक बाई धावत त्यांच्या गाडीपाशी आली. तिची अवस्था फार वाईट होती. तिची साडीही पूर्णपणे विस्कटलेली होती आणि तिचे केससुद्धा मोकळे होते. ती फार घाबरलेल्या अवस्थेत होती आणि ती त्यांना रिक्वेस्ट करू लागली. त्या स्त्रीने त्यांना विनवणी केली की माझं मूल इथे पुढच्या वळणावर मी येत असताना माझ्याकडून सुटलं आहे, आमची चुकामुक झालेली आहे, त्यामुळे कृपया माझी मदत करा, मला तुमच्या गाडीतून पुढच्या वळणावरच्या गावाकडे प्लीज सोडा, असं तिने विनवणी केली. पण पूनम मात्र त्या तिघांना इशाऱ्याने सांगत होती की आपण तिला नको घ्यायला. पण रिचाने मात्र तिचं ऐकलं नाही. रिचा निखिल दोघंही म्हणाले की अगं बिचारी आपल्या मुलाला शोधत आहे, आपण तिची थोडी मदत करूयात, काय फरक पडेल, आपण पण त्याच रस्त्याने चाललो आहोत ना.
रिचाने आणि निखिलने मात्र काही ऐकलं नाही. ठीक आहे म्हणून तिला पाठीमागच्या सीटवर बसायला सांगितलं. आता मात्र पुढे निखिल गाडी चालवू लागला आणि सौरभ आणि निखिल दोघंही पुढे बसले. त्या महिलेला पाठीमागच्या सीटवर पूनम आणि रिचा यांच्यासोबत बसवलं. या पुढच्या वळणावर, पुढच्या वळणावर गाव आहे असं करत करत 2 तास गेले, तरीसुद्धा त्यांची गाडी ते वळण पूर्ण करू शकत नव्हती. मग मात्र निखिल आणि सौरभच्या अंगाला घाम फुटला, कारण त्यांच्यासोबत हे काय घडतं आहे असं ती विचार करू लागली. ते म्हणाले की आपण या बाईला 7:30 वाजता आपल्या गाडीत घेतलं आहे आणि आता रात्रीचे 10:30 वाजले आहेत, तरीसुद्धा आपण इथेच फिरतो आहे. इथनं सरळ वाट आपल्याला भेटतच नाहीये. आता काय करायचं? ते चौघजण एकमेकांकडे बघू लागले आणि हळूच त्या महिलेला रिचानं विचारलं की नक्की हे बघा, तुमचं घर तुमचं गाव नक्की इथून कुठं आहे? तेव्हा मात्र त्या महिलेचा आवाज बदलला. ती एकदम क्रूरपणे आणि एकदम भयानक पद्धतीने हसू लागली आणि तिने रिचाकडे एक नजर वर करून पाहिलं तर रिचा फार घाबरली. काहीतरी भयानक बघितलं अशी दचकली, कारण ती आकृती, ती महिला तशीच होती. तिचे डोळे लालबुंद झाले होते आणि तिच्या विस्कटलेल्या केसांमधून काही विचित्र अशी दुर्गंध येत होती आणि तिचे दात सुळ्यासारखी लांब झाली होती.
ती फार भयानक पद्धतीने दिसत होती. तिच्या अंगावरचे कपडेसुद्धा एकदम मळकट आणि फार भयानक वाटू लागले होते. आणि अचानक ती महिला गाडीत जोरजोरात हसू लागली आणि एकदम तिचं मुंडकं हे गरगर गोल गोल त्या चौघांकडनं फिरू लागलं. तशी सगळी घाबरली, हे काहीतरी वेगळाच प्रकार आहे, आता काय करायचं? आणि ती महिला त्यांना जोरजोरात म्हणू लागली, आता तुम्ही माझ्यापासून वाचू शकत नाही, मी तुमचा एक एक करून बळी घेणार. आणि ती हसत होती, मधनच इवळत होती. त्या तिघांनी सुद्धा पूनमला विचारलं, पूनम आता आपण इथून कसं निसटायचं? तोच त्या मध्ये बसलेल्या चेटकिणीने त्या पूनम आणि रिचा दोघांचा हात गच्च पकडून धरला आणि म्हणाल्या की तुम्ही आता माझ्या तावडीतून सुटणार नाही, तुमची सुटका थेट आता मेल्यावरच होणार, असं म्हणून ती हसत होती. तेव्हा पूनमनी इशाऱ्यानेच सांगितलं की काही करून तिचा हात निसटून घेऊ आणि दाराला हिसका देऊन दाराचं लॉक काढून दरवाजातून बाहेर पडूयात, पुढे बघू काय करायचं ते, असं तिने तिच्या तिन्ही पण मित्रमैत्रिणींना सुचवलं. मग त्यांनी एकदम त्या हडळीच्या हाताला हिसका दिला आणि दरवाजा उघडून ती धडामकन चौघं गाडीच्या बाहेर कोसळली आणि वेड्यासारख्या पळू लागली. पूनम ही जातानाच म्हणत होती की मी बजावलं होतं ना तुम्हाला की कुठल्याही अनोळखी व्यक्तीला गाडीत घेऊ नका घाटाच्या रस्त्याला म्हणून. इथे सगळे काही माणसंच असतात असं नाही. संध्याकाळच्या वेळेला काही काही ठिकाणी भूतांचा सुद्धा वावर असतो. आता आपण या संकटातून कसं वाचणार, असं पूजाला तिची सगळी मित्रमैत्रिणी म्हणू लागली. तेव्हा पूनमने विचार केला की आता काय करायचं? तेवढ्यात पूनमला आठवलं की इथून थोड्या अंतरावर घाटातल्या देवीचं छोटंसं मंदिर आहे. आपण तिथेच काहीतरी शरण घेऊ शकतो. दुसरा यावर काहीच उपाय नाही. लगेच ताबडतोब तिने त्या तिन्ही पण मित्रांना सांगितलं आणि म्हणाली की आता फक्त आपण ह्या चेटकीण हाडळीच्या तावडीतून सुटायचं आहे. त्यामुळे जीव एकवटून ती सगळी घाटाकडच्या देवीच्या रस्त्या ठिकाणी पळू लागली. ती चेटकीण मात्र तीच गाडी घेऊन त्यांच्या मागे लागली होती त्यांचा जीव घेण्यासाठी. पण कसाबसा 1 किलोमीटर अंतरापर्यंत ती नुसती पळत पळत चालली होती. शेवटी ती त्या घाटातल्या देवीच्या मंदिरापाशी पोहोचली आणि तिथेच ती थकून जवळजवळ खाली कोसळली आणि बेशुद्ध झाली. त्या घाटातल्या देवीचा मंदिराचा पुजारी तिथेच राहत होता आणि नेमका तो त्या मंदिराच्या बाहेरच बसला होता. त्या पुजाऱ्याने त्या चारही मित्रमैत्रिणींची अवस्था पाहिली आणि ओळखलं की ह्या चौघांना सुद्धा काहीतरी रस्त्यातल्या एका भयानक अशा प्रेतात्म्यानी किंवा चेटकीण हाडळीने पकडलं असावं, म्हणूनच अशी वेड्यासारखी आपला जीव मुठीत घेऊन पळत ही चौघं या मंदिराकडे आली आहेत. त्या पुजाऱ्याने त्या चौघांच्या पण तोंडावर पाणी शिंपडलं आणि त्यांना जागं केलं. जागं केल्यानंतर ती चौघं डचकूनच जागी झाली आणि त्या पुजाऱ्याला म्हणू लागली की काका, आम्हाला वाचवा, आमच्यासोबत फार भयानक घडलं आहे. असं म्हणून घडलेली सगळी घटना निखिलनी त्या पुजाऱ्याला सांगितली. पुजारी म्हणाला की तुम्ही घाबरू नका, जोपर्यंत तुम्ही या घाटातल्या मंदिराच्या देवीच्या मंदिरात आहात तोपर्यंत तुम्हाला ती वाईट शक्ती काही करू शकणार नाही. त्या पुजाऱ्याने त्यांना देवीचा अंगारा लावला आणि देवीचा थोडासा अंगारा घेऊन पाठीमागं ती ज्या रस्त्याला आली होती त्या रस्त्याच्या दिशेने सुद्धा फुंकला आणि पूर्ण त्या रस्त्याकडे तो देवीचा अंगारा उधळला. त्या चौघांना सुद्धा त्या पुजाऱ्याने देवीची आराधना रात्रभर जागून करायला लावली. म्हणजे ते जे कोणी तुमच्या मागे लागलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, असं तो पुजारी म्हणाला. ती प्रेतात्मा त्यांच्या गाडी घेऊन त्या मंदिराच्या अलीकडे म्हणजे तिच्या आवाराच्या जराशीच बाहेरच्या दिशेपर्यंत पोहोचली आणि एकदम त्या वाईट शक्तीची ताकद कमी झाली. ती काही पुढे त्या चौघांच्या दिशेने येऊ शकली नाही आणि ती भयानक आकृती त्या गाडीसकट त्या घाटामध्ये कोसळली आणि त्यांच्यापाशी पोहोचू शकली नाही. घडलेल्या सगळ्या प्रकारामुळे ती चारी मित्र फार घाबरली होती. तो पुजारी त्यांना म्हणाला की आता फार रात्र आहे, तुम्ही दिवस उजाडेपर्यंत इथेच आराम करा देवीच्या पशी, म्हणजे तुम्हाला काहीही इजा होणार नाही आणि मग दिवसा उजाडला की तुम्ही तुमच्या गावी परत जा. ठीक आहे, धन्यवाद म्हणून ती चौघजण त्या रात्रभर त्या देवीच्या मंदिरातच बसून राहिली. कारण त्यांना हा सगळा प्रकार पाहून त्यांची झोप उडाली होती. त्यांना चौघांना पण काय करावं ते सुचत नव्हतं. अशीच सकाळ झाली. सकाळ झाल्याबरोबर त्या पुजाऱ्याने एक वरती गावाकडे जाणाऱ्या गाडीला हात केला आणि त्या चारही मित्रांना बसवून दिलं. त्या पुजाऱ्याचे त्या चौघांनी आभार मानले आणि ती चौघं त्या गाडीत बसून पूनमच्या घरी पोहोचली. पूनमच्या घरी पोहोचताच पूनमच्या घरच्यांना ती सगळं त्यांच्या बाबतीत घडलेला प्रसंग सांगू लागली. तेव्हा पूनमची आजी म्हणाली की, हे बघ पूनम, तुला तर माहितीच होतं ना की अशा पद्धतीने घाटामधल्या रस्त्याला लागलो की कोणीही अनोळखी व्यक्ती दिसला की त्याची मदत करायची नाही म्हणून. मग पूनम म्हणाली की, अगं आजी, मी या तिघांना सुद्धा सांगितलं होतं, पण त्यांचा काही माझ्यावर विश्वास नव्हता. मग निखिल पूनमच्या आजीला एकदम म्हणाला की असं का बरं होत असेल? तेव्हा पूनमच्या आजीनं सांगितलं की फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे माझ्या मागच्या 3-4 पिढ्यांमागची असेल. त्यावेळेस त्या घाटातल्या रस्त्यात एका बाईचा अपघात झाला होता. अपघात म्हणजे ती बैलगाडीतून ते गावातनं दुसरीकडे निघाली होती. तेव्हा अचानक तिची बैलगाडीचा चाक निसटून ती त्या घाटातल्या दरीत कोसळली होती. तेव्हापासून ती त्या घाटामध्ये फिरती आहे आणि तिला कोणीही असं सावट दिसलं मग मात्र ती त्याला तिचा शिकार बनवते आणि मृत्युमुखी पाडते. तुम्ही चौघं पण नशिबाने आणि वेळीच त्या गाडीतून उतरून त्या घाटातल्या देवीच्या मंदिरापाशी पोहोचलात. त्या मंदिरातल्या देवीच्या शक्तीमुळे तुम्ही आज सुखरूप आहात. तुमचं नशीब म्हणून पूनमला वेळीच ही सगळी आयडिया आली आणि तिने तुम्हाला तिघांना पण घेऊन त्या देवीच्या देवळाकडे गेली. नाहीतर तुमचं काही खरं नव्हतं. तुम्ही आजची सकाळ बघितली नसती. तुम्ही देवाचे फार आभार मानायला हवेत. खूप मोठ्या भयानक संकटातनं तुमची चौघांची सुटका झाली आहे. मग त्या चौघांनी सुद्धा रिलॅक्स झाली आणि 2 दिवस सुट्टीचे पूनमच्या गावी छानपैकी घालवले आणि 2 दिवसांनी ती आपल्या मुंबईच्या कामाच्या ठिकाणी पोहोचली. पण राहून राहून त्यांना त्या दिवशीचा तो प्रसंग आठवला की अंगावर अजूनसुद्धा काटा येऊ लागला. अजूनसुद्धा तो भयानक प्रसंग आठवला की त्यांचे हातपाय सुन्न पडतात. परमेश्वराने आपल्याला आयुष्य दिलं आहे भरपूर, त्यामुळे आपली त्यातनं सुटका झाली असं चौघंही विचार करू लागतात. तर ही होती आजची कहाणी. कहाणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.